बोलता बोलता राहिलो मी, थोडा विषय दुसऱ्या बाजूला गेला. बातमी होती या जिल्ह्यातलं एक मोठं व्यावसायिक नाव यांच्या नावाने लागलेली. या जिल्ह्यातलंच नाही, कॅमेरा इकडे करा, घाबरून बाप नाही, इधर इधर. हा. या जिल्ह्यातलं एक मोठं नाव, या जिल्ह्यातलंच नाही तर या राज्यातलं मोठं नाव, या राज्यातलंच नाही तर या देशातलं, या आशिया खंडातलं, पतसंस्थेच्या सहकाराच्या क्षेत्रातलं अग्रस्थानी असलेलं नाव, त्याचं नाव राधेश्यामजी चांडक. या व्यक्तीचा आम्ही मनापासून आदर करतो, कारण या व्यक्तीने व्यावसायिक क्रांती करून या जिल्ह्याचं नाव हे या आजूबाजूच्या पूर्ण देशामध्ये नेलं आणि आज जगामध्ये बुलढाणा बऱ्यापैकी व्यवसाय क्षेत्रामध्ये जो ओळख त्याची दाखवत आहे, त्याच्यामध्ये मोलाचा सिंहाचा वाटा हा भाईजी तुमचा आहे. आम्ही आदर करतो की वर्षभरात एखाद्या वेळेस तुम्ही सहकार शाळेमध्ये बुद्धाच्या मूर्तीची पूजा करता. आम्ही आदर करतो तुम्ही काशीवरनं का आणून होईना, तुम्ही गळ्यामध्ये काय म्हणतात ते गळ्यामध्ये घालतात त्याला, हा गळ्यामध्ये माळ, रुद्राक्ष आणि एक धागा असतो तिरकस, जानव, जानव घातलेले वेळ होईना त्यांना आणून तुम्ही कार्यक्रम करता, परंतु करता आम्ही तुमचा आदर करतो. तुम्ही खाजगी अव्वाच्या सव्वा फी आकारून का होईना एक मोठी सहकारची शाळा उभी करता, त्याच्या बाजूला तुम्ही वैदिक सनातन शिक्षण पद्धतीची अजून वेगळी शाळा गोपनीय पद्धतीने चालू करता, काही हरकत नाही. तुमचा कदाचित सनातन कर्मठ वृत्तीला पाहण्याचा दृष्टिकोन हा फार सकारात्मक असेल, परंतु कुठेतरी तुम्ही बुद्धाचा विचार सुद्धा देण्याचं काम करता, आम्ही तुमचा आदर करतो. परंतु परवाला तुम्ही जे आवाहन केलं की सरन्यायाधीश पदावर बसलेल्या व्यक्तीने बूट फेकणाऱ्या व्यक्तीला क्षमा दिली आणि बुद्धाने सांगितले की जो कोणी गुन्हा करेल त्याला क्षमा द्या. महावीर भगवान जैनाने सांगितलंय की कोणालाही क्षमा करा. एवढेच जर तुम्ही महावीर भगवान जैनांना मानत असाल तर त्यांनी तर सांगितलंय की धनाचा सुद्धा त्याग करा, अंगावरच्या कपड्याचा पण त्याग करा. भाईजी पाहता पाहता पन्नास हजार कोटीवर जाऊन बसले हो. पन्नास हजार कोटीची ऍसेट ही तुमची उभी झाली. तुमच्या प्रत्येक दुकानामध्ये किंवा व्यापाराच्या दालनामध्ये प्रवेशद्वारावर अंगावर एकही कपडा नसलेला भगवान महावीरांचा जैनांचा फोटो आहे आणि तुमची मात्र कपड्यांची भव्य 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 शोरूम आहे. तुमच्या ज्यांना तुम्ही मानता त्यांच्या अंगावर कपडा नाही, तुमची कपड्याची दुकानं आहे की नाही? कपड्याच्या फॅक्टरी आहेत की नाही? आहेत. केली क्षमा ही जर तुम्हाला कळाली असती तर भाईजी आपण असं वक्तव्य केलं नसतं. आपणास अपेक्षा आहे मंगलाष्टक गाथा, मंगलाष्टक गाथा बऱ्यापैकी आपल्या लोकांना पाठ असतात.
त्याच्यामध्ये एक गाथा आहे, नानागिरी गसवर अति अंधभूतंग आवागी चकमस्तीव सदारुतंग मेतंब सुख विधिना जित्वा मुनिंदो तंग तेजसा भवतु ते जय मंगलाने. भारतीय बौद्ध महासभेचे बुद्धिस्ट टीचर असोसिएशनची बरीचशी मंडळी, बरीचशी तज्ज्ञ मंडळी या बाजूला बसलेली आहे. की पिसाळलेला हत्ती सुद्धा त्या दिशेने जर सोडला तथागताच्या, तो कितीही मद्यधुंद मदमस्त अवस्थेत का असेल ना, त्याला शमवण्याचं काम हे तथागताने केलं. ती क्षमता त्यांच्या अंगी होती, ती क्षमा वेगळी होती. आणि तुम्ही ज्या मला क्षमा सांगत आहात त्या क्षमाची व्याख्या वेगळी आहे. तुम्ही सांगत आहे तुमची लग्न दिंड काढू द्या, तुम्ही क्षमा करा. आज त्यानं बूट काढलाय, मारलाय, उद्या तुमच्यावर गोळीबार होऊ द्या, तुम्ही क्षमा करा. उद्या तुमच्या माय मावल्यावर बलात्कार होऊ द्या, तुम्ही क्षमा करा. भाईजी, ज्यांनी ज्यांनी तुमचे कर्ज घेतले आणि भरले नाही, ज्यांचे चेक बाउन्स झाले, आपण त्यांना क्षमा केली का कलम एकशे अडतीस नुसार त्यांच्यावर कारवाई केली? ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतले आणि भरले नाहीत, तुम्ही त्यांचे प्लॉट लिलावात काढले का त्यांना क्षमा केली? ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या जमिनी गहाण ठेवल्या परंतु कर्ज काही कारणास्तव भरू शकले नाही, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, आणि आता कधी आज या वर्षी माझा मुलगा लागेल, पुढच्या वर्षी लागेल, चार वर्षात लागेल, परंतु तो लागला नाही आणि काढलेल्या कर्जाचा परतावा तुम्हाला झाला नाही, तुम्ही त्यांच्या जमिनीचे लिलाव केले का क्षमा केली? तुम्ही लिलाव केले. तुम्ही सोळा ते सतरा टक्केनी त्यांच्याकडनं अव्वाच्या सव्वा रकमा ह्या पेनल्टी लावून वसूल केल्यात पाहिजे. परंतु याचं सुद्धा आम्हाला दुःख नाही, कारण तो तुमच्या व्यवसायाचा एक भाग आहे आणि व्यवसायाची एक संहिता आहे, आचारसंहिता आहे आणि त्या संहितेनुसार तुम्ही चालताय. तसं या देशाची सगळ्यात मोठी संहिता, सगळ्यात मोठी आचारसंहिता या देशाचं संविधान आहे आणि त्या संविधानाच्या तत्वानुसार, त्या संविधानाच्या नियमानुसार या सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायाधीशपदी बसणारी व्यक्ती ही त्या संविधानाच्या संहितेनुसार बसली असेल आणि त्याच्या दिशेने जर कोणी बूट फेकत असेल तर हा त्या केवळ व्यक्तीचा नाही तर त्या देशाच्या संविधानाचा अपमान आहे. जे संविधान आम्हाला स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुतेचे मूलभूत अधिकार प्रदान करते आणि तुम्ही मात्र ट्रायल अँड एरर मेथड, तुम्हाला असं वाटते करून पहा, जमलं तर जमलं. जसं यांनी पाहिलं गेल्या पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच घेतल्या नाही. सहा महिने झाले, बारा महिने झाले, दीड वर्ष झाले, दोन वर्ष झाले, आता लोक विसरून गेले की नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका असतात आणि लोक बिना निवडणुकीच्या आता आयुष्य जगायला लागले. आता डायरेक्ट सीओ कडे जायचं, आता डायरेक्ट त्या कर्मचाऱ्याकडे जायचं. आता तुम्हाला तुमची बाजू मांडण्यासाठी, तुमच्या वार्डाची समस्या मांडण्यासाठी तुमच्याकडे नगरसेवक गेल्या पाच वर्षापासून नाही. हा त्या देशाच्या सर्वोच्च ठिकाणी असलेल्या त्या संविधानाचा अपमान आहे. तुम्ही विविध मार्गाने विविध ठिकाणाहून या संविधानावर घाला घालण्याचं काम करता, परंतु हा समाज मात्र ते सहन करत आहे. इथून पुढे हा समाज ते सहन करणार नाही. तुम्ही जर आम्हाला बूट मारला तर आम्ही याच्यानंतर तुम्हाला बुलेट मारल्याशिवाय राहणार नाही. यहाँ गाली का जवाब गोली से दिया जाएगा, याची पण तुम्ही जाणीव ठेवावी. आणि भाईजी, माझी तुम्हाला एक शेवटची आग्रहाची विनंती आहे. याच आदरातून ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की मोर्चा आंदोलन करू नका, राजकारण करू नका, त्यांनी क्षमा केली, तुम्ही क्षमा करा. मला तुमचा दिवस द्या, तुमचा टाइम द्या, तुम्ही ठरवाल ती जागा द्या, फक्त मला तुम्हाला सुद्धा दोन बुट मारू द्या. आम्ही तुमचा पुतळा उभा करू. फक्त एवढंच आहे की माफ करा, नाही तर माझ्यावर केसेस भरसाल. हा, जसे बोलले तसे चालले तरच चांगलं, नाही तर काही खरं नाही. दुसरा मुद्दा मित्रांनो, ग्वाल्हेर.